नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग एकशे सात आणि एकशे आठ. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तू केवळ असणेपणाने आहे ही अशी अगोदरपणापासून म्हणजे अगोदरपासून चे जे शुद्ध असणेपण आहे, ही श्रद्धा जर अंगी खरोखरच असेल तर आपले आचरण हे आपल्याला मुद्दाम बदलावे लागत नाही. आचरण मुद्दाम बदलावे लागत नाही. ती श्रद्धाच सर्व काही पाहून घेते. पथ्यपथ्य जे काही आहे ते सर्व सांभाळते. इथे आपले काम फक्त श्रद्धा जागृत ठेवणे इतकेच. वागणूक कशी ठेवावी याची आपण मुळीच काळजी करायलाच नको. अशा आत्मश्रद्धेविना देह म्हणजे केवळ मढेच होय. मढ्यांचे वारस होऊ नका. निसर्गदत्त महाराज म्हणतात, मढ्यांचे वावस होऊ नका. मी मानव नाही तर ब्रह्म आहे, सच्चिदानंद आनंद आहे, याकडे लक्ष ठेवा. आपण वारंवार सांगितलेच आहे, परत एकदा, सत म्हणजे काहीतरी आहे. सत म्हणजे काहीतरी आहे. काहीतरी आहे हे काहीतरी असल्याशिवाय वाटूच शकत नाही. ते वाटणे म्हणजे चित व आपले असणे म्हणजे अगोदरचे असणे. हा असा असणेपणा सर्वांनाच प्रिय, कारण आपण आपण म्हणून नसावे असे कधीच कुणाला वाटूच शकत नाही, कारण असणेपणातच सर्वांना आनंद वाटतो. म्हणून आपले असे हे सच्चिदानंद रूप आपण म्हणून आपणच. आपण मानव नाही, तो रंगरूप आकार आहे. ब्रह्म असे आहे, ब्रह्म तसे आहे असे आपण फक्त ऐकतो किंवा वाचतो. पण आम्ही म्हणतो, म्हणजे निसर्गदत्त महाराज म्हणतात, पण आम्ही म्हणतो, अरे तेच तर तू आहेस ना, अरे तेच तर तू आहेस ना. म्हणून सद्गुरुवचन हृदयात दृढपणे धरा. बाकी सर्व साधने ही गौण आहेत, करा अथवा नका करू, याबद्दल कोणाचा काही विरोध नाही.
असणेपण म्हणजे आत्मभाव, असणेपण म्हणजे प्रकाशत्व, असणेपण म्हणजे आत्मप्रकाशत्व. याला जन्म नाही, मृत्यू पण नाही. ते वेगवेगळ्या ठिकाणी अगदी समान रूपाने आहे, म्हणजे आहेच आहे. म्हणजे असणेपणाची हालचाल. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, ब्रह्म तुझे निजरूप, ब्रह्म तुझे निजरूप या मंत्राने त्याला हाक मारा, ते निश्चित प्रकट होईल. दहा लाखाची लॉटरी लागली हे कळताच त्यासोबतच आपण ताबडतोब श्रीमंत होतो. श्रीमंत होण्याला काहीच वेळ लागत नाही. बातमी ऐकली, काही काळाने आनंद झाला, काही काळाने श्रीमंत झालो, असे कधीच होत नाही. गुरुवचनाने असाच तात्काळ बदल होतो. गुरुवचनाकडे लक्ष दिल्यास असा तात्काळ बदल होतो. पण त्याचे श्रवण, मनन, निदिध्यासन हे मात्र कळकळीने आणि तळमळीने झाले तरच. आपण असल्याची श्रद्धा हेच गुरुचे किंवा तुमचे पण रोकडे रूप, ते तुमच्या हृदयात तसेच आहे जसे की श्री <clears throat> गुरूंच्या हृदयात आहे. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, चिंतन करणाऱ्याचे चिंतन करा, चिंतन करणाऱ्याचे चिंतन करा. म्हणजे चिंतन करणे ज्यामुळे शक्य होते, म्हणजेच काय, चिंतन करणे ज्यामुळे शक्य होते त्या अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणाचेच चिंतन करा. इतर कशाचे चिंतन काही कामाचे नाही. त्यामुळे इतर कशाचे चिंतन नको. हे अशा प्रकारचे आत्मज्ञान ऐकणे ही फार फार दुर्मिळ बाब आहे. तुम्ही गरजरहित आहात हे ओळखा. तुमची वस्तुस्थिती ही आयतीच आहे हे ओळखा. आपल्या मनाने तिच्यात काहीच कालवा कालव करू नका. राम, कृष्ण, विष्णू, शिव तसे पाहिले तर ही फक्त त्यांच्या त्यांच्या देहाचीच नावे आहेत. पण या देहांनी आपले परमसत्य जे आहे ते जाणले, म्हणजेच आपले अगोदरचे असणेपण जाणले. आता म्हणूनच त्यांना इतका मान मिळतो आहे. एकदा का तुमच्यावर तुमची दृष्टी स्थिर झाली, तुमच्यावर तुमचीच दृष्टी स्थिर झाली की तुम्ही गरजवंत राहणार नाही. ऐकलेले ज्ञान ध्यानात ठेवणे आणि ते वापरणे हे एक जणू महातपच आहे. या अशा तपाने जे बदलायचे ते बदलत बदलत जाईलच आणि एक वेळ अशी येईल की ज्याला आपण पूर्णतेची म्हणू शकतो. तर अशी एक वेळ अशी येईल की ती पूर्णतः उगमस्थानीच आपल्याला नेईल आणि मग आता कोणताच बदल होणे शक्य नाही अशी अवस्था येईल व तुम्हीच मग उगमस्थानच असाल. भाग एकशे आठ. तुमचे जग, ज्या जगाचे ज्ञान कशावर अवलंबून आहे? तुमचे हे जग जे आहे त्या जगाचे ज्ञान कशावर अवलंबून आहे? अर्थात आगंतुक अवांछितरित्या तुम्ही असल्याची जाणीव तुमच्या ठिकाणी आली म्हणून, म्हणजे स्वतःची दा जाणीव देणारे ज्ञान झाले म्हणून. याला रंगरूप आकार नाही, पण स्वाद मात्र नक्की आहे. असलेपणाच्या आनंदाचा हा स्वाद व याद रूपाने तुमच्या जवळ कायमचा टिकाऊ स्वरूपात असा आहे. म्हणून देह मन तुम्ही नाही असे नाही, तर तुम्ही मग कसे दिसता? डोळे लावून शांतपणे पहा. कोणतीच कल्पना, प्रतिमा, आग्रह काहीच मध्ये आणू नका. थोडक्यात केवळ माहिती वजा असलेले आपले आपल्याविषयीचे ज्ञान, वाचन, चिंतन, मनन हे तात्पुरते सोडा. आज तुम्ही तुमच्या लक्षात अमुक तमुक म्हणून जे आहात ते केवळ तुम्ही देहमन माझे म्हणता म्हणूनच आहे. त्याकडे आता अलक्ष करा. मग तुम्ही कितीही लंपट लोचट राहिले तरी स्त्रीचा देह पुरुषाचा कामाचा राहणार नाही आणि पुरुषाचा देह स्त्रीच्या कामाचा राहणार नाही. सर्वांची पंचभूते पंचमहाभूतातच विराम पावणार. म्हणजे पंचभौतिक जे दिसते ते फक्त आणि फक्त दिसायचे थांबते, ते ते त्याच्या पुरतेच. ते असे दिसायचे थांबले झाले म्हणजे मरते असे नाही, ते तुमच्यापुरते अदृश्य झाले. ते सध्या जरी तुम्हाला कळत नसले तरी ज्याच्याने तुम्ही आपल्याला असल्याचे सांगता त्याला मात्र ते निश्चित कळाले आहे व ते योग्य वेळी योग्य वळण घेणार म्हणजे घेणारच. तुमच्या लक्ष्यावर लक्ष ठेवा, इतकेच करा. यालाच वाटले तर पूर्ण ब्रह्माची प्राप्ती म्हणा. वस्तुस्थिती अशी आहे की तुमच्या हातात काही आधार दिल्याशिवाय तुम्ही उभेच राहू शकत नाही. कारण शुद्ध असणेपणा असलेपणाची जाणीव सहन होत नाही. ती सहन करण्यासाठी काहीतरी अमुक तमुक असे आपल्याला <clears throat> मानून ते अन्य आपल्या हातात दिल्याशिवाय आपण उभे राहू शकणार नाही. अन्य हातात असल्याशिवाय आपले भागणार नाही. आपल्या सर्वांची शरीरे म्हणजे केवळ अन्न आहे. आपल्या सर्वांची शरीरे म्हणजे केवळ अन्न आहे. म्हणजेच काय, अन्नमय कोश आहे. एक दुसऱ्याचे अन्न आहे. पण या अन्नाचा अर्क म्हणून जो रस आहे त्यामुळे आपल्याला आपण जाणवतो असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. ते असे ज्ञान जेव्हा आपल्या ठिकाणी प्रकाशमान होईल तेव्हाच तुमचा तुमच्या विषयीचा निश्चय हा बळकट होईल. म्हणजे आपण आपणच आहोत हा आपला निश्चय बळकट होईल. म्हणून ऐकलेले ध्यानात ठेवणे हाच सर्वात मोठा ध्यान योग आहे, महायोग आहे. आपण असल्याचे ज्ञान गुरुच्या शब्दाप्रमाणे त्यांच्या वचनाप्रमाणे आहे याची खात्री करा आणि मग निवांत बसा. बसा म्हणजे असा. हे ध्यान गुरुवचनाचे महत्त्व सदैव लक्षात ठेवा. हेच ध्यान गुरुवचनाचे महत्त्व सदैव लक्षात ठेवा. हाच तो सत्संग, हाच तो गुरुसहवास, हेच ते गुरुचे सानिध्य, हीच ती गुरुची कृपा. या एकाच आठवणी तुला इतर आठवणी शरण येतील असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. आणि तू कोरा होशील, निर्लेप, आकाशासारखा असंग. कोरा म्हणजे कलंक नसलेला. मग हे तुझे हंगामी असलेले अमुक तमुक असल्याचे ज्ञान त्या नित्य स्वरूप स्थितीमध्ये कसे मिळून जाईल हे तुलाच तुझे कळणार नाही. मग हे तुझे हंगामी असलेले म्हणजे टिकाऊ नसलेले अमुक तमुक असल्याचे ज्ञान त्या नित्यस्वरूप स्थितीत कसे मिळून जाईल हे तुलाच तुझे कळणार नाही. गंगेचा प्रवाह समजा समुद्रच झाला. ज्ञानेश्वरीमध्ये आले आहे की जी कोणी एके वेळे, जी कोणी एके वेळे सरिता घेऊन येती खडुळे, सरिता घेऊन येती खडुळे, तिये सामाविजे ती सिंधू जळे, तिये सामाविजे ती सिंधू जळे, आन उपाय नाही. ज्ञानेश्वरी अकरावा अध्याय ओवी क्रमांक पाचशे सत्तावन्न. याचा अर्थ काय की नद्या गढूळ पाण्याचे प्रवाह घेऊन समुद्राकडे धावतात, पण आता दुसरा कोणताच उपाय नसल्यामुळे बिचारा समुद्र त्या गढूळ खडूळ खडूळ पाण्याला आपल्यात सामावून घेतो. तसे आपले समुद्र होणे झाले की मग काय होते? ज्ञानेश्वर महाराज अजून एका ठिकाणी म्हणतात, म्हणोनी त्रिभुवनी तू एक, म्हणून त्रिभुवनी तू एक, तुझा सारिका नाही आणिक. तुझा महिमा अलौकिक, तुझा महिमा अलौकिक नेणजे वानू. ज्ञानेश्वरी अकरावा अध्याय ओवी क्रमांक पाचशे सहासष्ट. यात अर्थ स्पष्टच आहे.